बघा, छान असा जाळीदार डोसा आपला तयार आहे. तर आपण कुरकुरीत आणि पेपर डोसा आज पाहणार आहोत. तर आपण डाळ तांदूळ भिजत टाकण्यापासून ते पीठ फर्मेंट कसं करायचं, त्यानंतर आपण तव्यावरती त्याला एकसारखा आपण कसा भाजून घ्यायचा, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर बघा आपलं पीठ कसं फर्मेंट झालेलं आहे. तर नमस्कार, मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत आणि पेपर डोसा आपण आज पाहणार आहोत. तर बघा आपलं पीठ किती छान असं फर्मेंट झालेलं आहे. बघा आपण अर्ध पातेलं आपलं झालं होतं, तर त्याचं फर्मेंट झाल्यानंतर डबल झालं. बघा किती छान फर्मेंट झालेलं आहे. चला तर आपण आता सुरुवात करूया रेसिपीला. मी ग्लासाने मेजरमेंट घेतलं आहे. 1.5 ग्लास मी तांदूळ घेतलेले आहेत. डाळीपेक्षा तांदूळ थोडे जरा जास्तीचे घ्यायचे डोशाच्या पिठासाठी, कारण की तेव्हाच डोसा हा कुरकुरीत होतो. बघा 1.5 ग्लास जर मी तांदूळ घेतलेले आहेत, कोणताही तांदूळ घ्या. त्याच्यानंतर अर्धा ग्लास मी डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ. बघा अर्धा चमचा मी मेथी दाणे घेतलेले आहेत. मेथी दाणे ह्यासाठी घ्यायचे की त्याची चव पण चांगली लागते आणि पीठ फर्मेंट होण्यासाठी मदत होते. त्यानंतर मी 1 चमचा चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळीमुळे कलर हा चांगला येतो, म्हणून 1 चमचा चणा डाळ घ्यायची. ह्या दोन्ही गोष्टी मी तांदळामध्ये टाकलेल्या आहेत. बघा आता स्वच्छ ते धुवून घेऊया आपण. तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुतल्याने काय होतं, पांढरं शुभ्र आपला तांदूळ पीठ जे आहे ना ते पांढरं शुभ्र येतं, म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचं 3 वेळा. त्यानंतर त्यामध्ये आपण आता पाणी घालून ठेवूया. तांदूळ आपले धुवून झालेले आहेत. त्यानंतर आता आपण डाळ धुवूया. उडदाची डाळ आहे ही. तर बघा उडदाची डाळ पण ही 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये आपण आता पाणी घालून ते पण बाजूला ठेवून देऊया. 5 तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला जर दुसऱ्या दिवशी करायचं असेल तर सकाळी 6 वाजता हे आपण डाळ तांदूळ स्वच्छ धुवून ते भिजत ठेवायला द्यायचं. 5 तास भिजत ठेवायचं आणि 12 वाजता वगैरे आपण ते मिक्सरमध्ये वाटायला घ्यायचं. आता आपण पहिली डाळ मिक्सरला वाटून घेऊया. डाळ ही पूर्ण बारीक अशी वाटायची.
इडलीच्या पिठापेक्षा हे थोडंसं आपण बारीक वाटतो डोशाचं पीठ. बघा अशा प्रकारे आपले डाळ वाटून झालेले आहे. आता आपण तांदूळ घेऊया. तांदूळ थोडेसे नॉर्मल असे रवाळ वाटायचे, जास्ती नाही. त्यामध्ये आपण भिजलेले पोहे अर्धा वाटी घालणार आहोत. अर्धी वाटी आपण भिजलेले पोहे जे आहेत ना ते त्यामध्ये घालूया. पोहे स्वच्छ धुवून जरी पटकन घातले तरी चालतं, भिजवले नाही तरी चालतं. अशा प्रकारे बघा आपण सगळं डाळ तांदूळ वाटून घेतलेला आहे. आता ही सर्वात मोठी तुमच्यासाठी टिप्स आहे की हे जेव्हा तुम्ही एकत्र करता ना तेव्हा ॲटलिस्ट 10 मिनटं तरी हे तुम्ही चमच्याने फेटत राहायचं. त्यामुळे आहे ना डोसा जो असतो ना तो बाहेरून असा क्रिस्पी येतो आणि आतून जर थोडा नॉर्मल सॉफ्ट असतो आणि पीठ फर्मेंट व्हायला पण ह्याची पण मदत होते. तर आपण ते स्पूनने हे करायचं. बघा अशा प्रकारे आपलं पीठ हे चांगलं छान फर्मेंट झालेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला 18 ते 19 तास तरी तुम्हाला हे ॲटलिस्ट फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. बघा अशा प्रकारे आपलं पीठ हे डबलचं तयार झालेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला 7-8 तासामध्ये ते फर्मेंट होतं, पण थंडीच्या दिवसामध्ये तोच कालावधी जरा जास्तीचा लागतो. किती सुंदर आपलं असं फर्मेंट झालेलं आहे इडलीचं पीठ, डोशाचं पीठ आपलं रेडी आहे. बघा हा भिडाचा तवा आहे माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये तुम्ही कांद्याने पण ते तेल लावू शकता. हाफ कांदा कट करायचा आणि त्याच्याने त्या भिड्याच्या तव्यावरती तुम्ही ते तेल पसरवू शकता. बघा अशा प्रकारे आपण आता एक डोसा बनवून दाखवते मी तुम्हाला. स्पूनच्या साहाय्याने असा गोल गोल ते फिरवत जायचं. 2-3 सेकंदासाठी झाकण ठेवायचं फक्त, म्हणजे पटकन होतो आणि एकसारखा हात भाजला जातो. मीडियम गॅसवरतीच आपल्याला डोसे करायचे असतात, जास्त मोठ्या फ्लेमवरती आपल्याला डोसे भाजून घ्यायचे नाही आहेत, तर मीडियम गॅसच ठेवायचा. बघा अशा प्रकारे एकसारखा सगळीकडून भाजला जातो. छान असा कुरकुरीत आणि आपला पेपर डोसा रेडी आहे. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन हे ऑन करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.